नमस्कार रसिक श्रोते हो. कधीकधी आयुष्य हे एका महानाट्यासारखं वाटायला लागतं. आयुष्यात येणारे दुःख, घटना, प्रसंग हे नाटकातील आहेत की काय असंही वाटू लागते. सुख येत नाही असंही नाही, पण दुःख फार फार विस्तीर्ण वाटू लागते. एक एक क्षण एका वर्षासारखा वाटू लागतो. दुःख संपता संपत नाही. जगातील आनंदी माणसं पाहिली तरी वाटते की ते आनंदी नसतीलच. थाटामाटात होणारी लग्नकार्यही बेगडी वाटू लागतात. अलीकडे क्षणभराचे सुख सोशल मीडियावर वाजत गाजत साग्र संगीत दाखवण्याची पद्धत निर्माण झाली आहे. जो तो सुखाचे खोटे मुखवटे जगाला दाखवू लागला आहे. पण खरं सांगू, अशा कित्येक सुखी चेहऱ्यांच्या मागे ओक्साबोक्सी रडणारे, कोंडमारा झालेले, घुसमटणारे अश्रूही असतात. आमचे मस्त चालले आहे असे सांगणारी माणसं दुसऱ्याच दिवशी जीवन संपवताना का दिसत आहेत? भौतिक सुखाच्या झगमगाटात ती एकटी एकाकी का पडत चालली आहेत? माणसं अस्वस्थ, बेचैन, उद्विग्न का बनत चालली आहेत? विस्तीर्ण झालेलं दुःख खरंच एका पेगमध्ये संपवता येतं का? व्यसनं का वाढत चालली आहे? कुठेतरी थांबायला का शिकत नाही आहोत आपण? गर्दीत धडपडत स्वतःला हरवत चाललो हे का कळत नाही आपल्याला? खरं सांगू, समजून घेणारी, जीवाला जीव देणारी माणसं हळूहळू संपत चालली आहेत. जी आहेत तिची किंमत आपण खरंच करतो का? आपल्यासाठी अवेलेबल असणाऱ्या माणसांनाच इग्नोर करत जातो आपण आणि मग एकाकी पडत जातो. खरंच धन्यवाद.